नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी कमी साहित्यात क्रिस्पी असं घरच्या घरी सँडविच, अगदी मस्त आणि टेस्टी असं सँडविच तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे तीन बटाटे घेतली होती, वजनी प्रमाणात दोनशे ग्राम बटाटे आहेत आणि बटाटे उकडतानाच कट करून घालायचे आणि थोडीशी हळद घालायची, पटकन बटाटाही उकडला जातो आणि छान उकडला जातो. तर हे बघा बटाटे चांगले उकडलेले आहेत, ते सगळे मी आता असे चुरून घेतलेले आहेत. बटाट्यामध्ये आता आपण साहित्य घालूया. इथे पाऊण चमचा मी चाट मसाला घालून घेतलाय. आता पाऊण चमच्याचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला आणि चाट मसाल्यामुळे एकदम टेस्टी आणि छान होतं सँडविच. तर इथे आता आपण पाऊण चमचाच लाल तिखट घालून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी करायचं आहे तर तिखट मी इथे कमी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हाताने सर्व साहित्य आता ह्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेतले. तर मस्त टेस्टी आणि मस्त सँडविच तयार होतं. तर बघा आता मी मिक्स करून घेतले, बाजूला ठेवले आणि इथे एक मोठा कांदा कट करून घेतला, असा गोल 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 कांदा कट केला आणि त्याच्या स्लाइस अशा बाजूला करून घेतल्या. तिथे दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेत मी. ब्रेडच्या स्लाइसला काही सॉस वगैरे चटणी न लावता मी इथे बटाट्याचं आपण जे मिश्रण केलेलं आहे ते लावून घेतले. अगदी कमी साहित्यात आणि मस्त टेस्टी असं सँडविच तयार होतं. तर बघा मुलांना असं सँडविच खावंसं वाटतं किंवा टिफिनला करून दे म्हणतात, तर साहित्य माझ्याकडे कमीच होतं म्हणून मी बटाटा आणि कांदा तेवढ्याचाच वापर करून स सँडविच बनवलेलं आहे. तर इथे आपण कांद्याचे स्लाइस घालून घेतलेत. चीज होतं ते मी चीजचे असे तुकडे करून घेते आणि जास्ती चीज न घालता मी याच्यावर चार चारच असे काप करून घातलेले आहेत. मस्त टेस्टी असं सँडविच तयार होतं. मुलांना आजकाल भाज्याही आवडत नाही, भाज्या नको असतात पण सँडविच तर पाहिजे असतं. तर हे बघा मी चारच इथे काप ठेवलेले आहेत कांद्यावर आणि वरतून ब्रेडची स्लाइस ठेवली. आता याला बटर न लावता मी तूप लावून घेतले. तुम्हाला जर बटर लावायचं असेल तर बटरही लावू शकता. तर मी इथे सगळीकडून अगोदर तूप लावून घेतले वरच्या ब्रेडला. सकाळच्या घाईमध्ये मस्त ऑप्शन आहे ब्रेडचं हे सँडविच, तर अगदी मस्त आणि टेस्टी लागतं. तर हे बघा आता सगळीकडे आपण हे तूप लावून घेतले. हे तव्यावर सुद्धा तुम्ही भाजू शकता, अगदी कमी गॅसवर हे मस्त भाजून घ्यायचं, मस्त क्रिस्पी सँडविच तयार होतं. आता आपण हे टोस्टरमध्ये ठेवून भाजून घेणार आहोत. तर मस्त क्रिस्पी असं सँडविच तयार होतं. तर आपण ब्रेडला तर घेतलेलंच आहे तूप लावून, पण ह्या टोस्टरलाही तूप लावून घेतलं. आणि जे आपण तूप लावून घेतलेलं आहे ते वरच्या साईडनी ब्रेड ठेवणार आहोत आणि हे खालच्या साईडनं मी याला तूप लावून घेते. तर दोन्ही साईडनीही मी थोडं थोडं तूप लावून घेतलेलं आहे ब्रेडला.
आता आपण याच्यामध्ये सँडविच ठेवून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आपल्याला दोन्ही साईडनी. मस्त क्रिस्पी असं सँडविच तयार होतं. तर हे बघा, मस्त सँडविच तयार झालेलं आहे. गरमागरम आणि क्रिस्पी असं सँडविच तयार आहे. मुलांना टिफिनमध्ये द्यायला सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त क्रिस्पी असं सँडविच तयार आहे. जास्ती चीज आणि बटरचा वापर न करता मस्त सँडविचसुद्धा तयार होतं. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.